गणपती बाप्पा मोरया! नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला कदाचित ही गोष्ट माहिती नसेल, पण गणपती बाप्पाला विघ्नहर्ता हे नाव एका असुराच्या नावामुळे मिळालेलं आहे. पौराणिक कथेनुसार अभिनंदन नावाच्या राजाला स्वर्गावर राज्य करण्याची इच्छा होती आणि त्यासाठी त्याने एक यज्ञ करण्याचा निर्णय घेतला. इंद्रदेवाला ही गोष्ट समजताच त्याने अभिनंदन राजाचा मनसुबा पूर्ण न होऊ देण्याचं ठरवलं. त्यासाठी इंद्रदेवाने कालपुरुषाला बोलवलं आणि त्याला यज्ञ पूर्ण न होण्याचा आदेश दिला. यामुळे कालपुरुषाला विघ्नासूर म्हणजेच अडथळा निर्माण करणारा असं नाव प्राप्त झालं. पण विघ्नासूर फक्त अभिनंदन राजाच्या यज्ञावर न थांबता पृथ्वीवरील सगळ्या वैदिक प्रथांना नष्ट करू लागला. सगळ्या देवतांच्या लक्षात आलं की विघ्नासुराचा वध करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच ते गणरायाकडे गेले. गणरायाने हे काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. मग गणपती आणि विघ्नासुराचं घनघोर युद्ध सुरू झालं, ज्यामध्ये विघ्नासुराने आपला पराभव स्वीकारला आणि गणरायाला शरण जाऊन त्याचा आशीर्वाद मागितला. गणपती बाप्पाने त्याला अभय दिलं, पण त्याच्याकडून एक वचन घेतलं की कधीही गणरायाची पूजा होत असेल त्या ठिकाणी त्याने जायचं नाही. कदाचित यामुळेच कुठल्याही पूजेच्या आधी गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं. विघ्नासुराने ते मान्य केलं, पण त्याने गणरायाला त्याच्या नावे ओळखले जावे अशी अट घातली आणि म्हणूनच आपण गणपती बाप्पाला विघ्नहर्ता किंवा विघ्नेश्वर या नावाने ओळखतो. कुठल्याही कार्यात विघ्न येऊ नये म्हणून गणरायाची पूजा प्रथम केली जाते. 64 कलांचा अधिपती असणाऱ्या गणपती बाप्पाची कुठल्याही कलेच्या आधी पूजा होणं स्वाभाविकच आहे. निरनिराळ्या कलेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गणेशाची आराधना केली जाते. यामध्ये नाटक आणि गाण्याचा अनोखा संगम असणारी कला म्हणजे नाट्यसंगीत. याच संगमातून निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांच्या आणि कलेच्या आराध्य देवतेचं गाणं म्हणजे विनायका हो सिद्ध गणेशा. या गाण्यामध्ये गायक गणपतीला त्याच्या रंगसभेत येण्याची विनंती करतोय. 64 कलांची ही देवता जेव्हा प्रसन्न होते तेव्हाच कुठलीही कला सादर करता येते आणि तिला एक वेगळं असं रूप प्राप्त होतं. त्यामुळेच गायक त्याच्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा मागून गणपती बाप्पाला कार्यक्रमासाठी बोलावणं करतोय आणि त्याच्या कृपारूपी प्रसादाची मागणी करतोय. दार उघड बया दार या नाटकातील हे पद लिहिलंय अशोक परांजपे यांनी आणि या पदाला तितकीच समर्पक चाल बांधण्याचं काम विश्वनाथ मोरे यांनी पार पडलं. तर हे गाणं रामदास कदम यांच्या आवाजात ऐकताना तुम्ही नकळत डोळे मिटून तल्लीन होऊन जाता.
तुम्ही ही गोष्ट आधी ऐकली होतीत का? ऐकली असेल तर कधी आणि कुणाकडून हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही नक्की करा. तुमच्या या गाण्यासंदर्भातल्या काही आठवणी असतील तर त्याही नक्की सांगा. आजच्या भागात इथेच थांबते. भेटूया उद्याच्या भागात.